नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पॅनकार्ड वरती नवीन नियम लागू, तर आत्ताच करा हे काम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतीय नागरिकांसाठी पॅनकार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे दस्तऐवज बनले आहे. तर आर्थिक व्यवहार, ओळखपत्र आणि कायदेशीर कामांसाठी पॅन कार्डची आवश्यकता दिवसेंदिवस वाढत आहे. तर इन्कम टॅक्स विभागाकडून इन्कम टॅक्स कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत जारी केले जाणारे हे कार्ड प्रत्येक नागरिकांसाठी एक विशिष्ट ओळख निर्माण करते. तर मित्रांनो, पॅन कार्डवर असलेला दहा अंकी अल्फा न्यूमेरिक कोड प्रत्येक व्यक्तीसाठी अनन्य असतो. तर हा कोड आयुष्यभर एकाच व्यक्तीसाठी वापरला जातो आणि तो बदलता येत नाही. तर या कार्डचा वापर केवळ कर भरण्या किंवा आर्थिक व्यवहारासाठी नाही, तर वय, पत्ता आणि फोटो प्रमाणपत्र म्हणूनही केला जातो. विशेष म्हणजे कोणत्याही वयोगटातील व्यक्ती, विद्यार्थी, संस्था आणि कंपन्या पॅन कार्डसाठी अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, डिजिटल युगातील पॅन कार्डचे महत्त्व जाणून घ्या. तर आजच्या डिजिटल युगात पॅनकार्ड शिवाय अनेक महत्त्वाची कामे करणे अशक्य झाले आहे. जसे की उदाहरणार्थ बँक खाते उघडणे, मोबाईल सिम कार्ड खरेदी करणे, मोठ्या रकमेचे आर्थिक व्यवहार करणे, गुंतवणूक करणे, विमा पॉलिसी खरेदी करणे, मालमत्ता खरेदी विक्री यासाठी पॅन कार्डचा वापर होतो. तर मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून अंमलात येणाऱ्या नवीन नियमांमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे पॅनकार्ड आणि Adhar card link करण्याच्या सक्तीमध्ये शिथिलता. तर या निर्णयामुळे अनेक नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर पॅन कार्डसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी केली आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला एन एस डी एल किंवा यू टी I T S एलच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करावे लागेल. तर फिजिकल अर्जसाठी नजीकच्या पॅन सेवा केंद्रात जावं लागेल. तसेच सोबत आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत, जसं की वय प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, फोटो आणि स्वाक्षरी. तर यापूर्वी पॅनकार्ड आणि Adhar card link करणे अनिवार्य होते, परंतु नवीन नियमानुसार या नियमात शिथिलता देण्यात आली आहे. तरीही दोन्ही कार्ड्स लिंक केल्यास अनेक फायदे होतात, जसं की डिजिटल व्यवहारामध्ये सुलभता, ओळख चोरी करणे किंवा कर चुकवेगिरी रोखणे, आणि एकाच व्यक्तीचे अनेक पॅनकार्ड असण्यास प्रतिबंध. तर मित्रांनो, पॅनकार्ड हे केवळ एक कर ओळखपत्र नसून ते एक बहुउपयोगी दस्तऐवज बनले आहे. तर नवीन नियमांमुळे त्याचा वापर अधिक सुलभ होणार आहे. तरीही या कार्डचा वापर काळजीपूर्वक करणे आणि त्याची माहिती सुरक्षित ठेवणे महत्त्वाचे आहे. तर डिजिटल युगात पॅन कार्डचे महत्त्व आणखी वाढणार असून त्यासाठी सरकार वेळोवेळी आवश्यक ते बदल करत राहणार आहेत. तर नागरिकांनी या बदलाची नोंद घेऊन त्यानुसार आपली कागदपत्रे अद्ययावत ठेवावीत आणि नवीन सुविधांचा लाभ घ्यावा. तसेच कोणत्याही अडचणी आल्यास नजीकच्या पॅन सेवा केंद्राशी संपर्क साधावा किंवा इन्कम टॅक्स विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरून मार्गदर्शन घ्यावे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.